नमस्कार मित्रांनो, मी विनायक आलिम माझ्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आज जॉबला सुट्टी होती, तर घरात बसून कंटाळा आलेला, त्यामुळे आम्ही प्लॅन केला कुठेतरी फिरून येऊ. तर आज आपण कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील जयगडमधील जय विनायक मंदिराला भेट देणार आहोत. चला तर मग जाऊया.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे जयगड येथील जय विनायक मंदिर. चला बघूया जय विनायक मंदिर.
मंदिरातील श्री गणेशाची मूर्ती अत्यंत मनोहारी व प्रसन्न असून दर्शन घेतल्यावर मनाला शांतता देणारी आहे. मंदिरातील बाप्पांची ही मूर्ती पंचधातूंनी बनलेली असून ही चक्क 700 किलोची आहे. येथे नियमित पूजा, आरती व गणेशोत्सव मोठ्या श्रद्धेने साजरा केला जातो. रत्नागिरी जिल्ह्यातील जयगड या ठिकाणी असलेले हे जय विनायक मंदिर फारच सुंदर आहे. JSW groups अंतर्गत बांधण्यात आलेले हे मंदिर सर्वांचंच लक्ष वेधून घेतं.
हे मंदिर धार्मिक श्रद्धेसोबतच निसर्ग सौंदर्यासाठीही ओळखले जाते. मंदिराचा परिसर हिरवाईने नटलेला असून आजूबाजूला शांत वातावरण आहे.
मंदिराच्या परिसरात असलेली हनुमानाची ही भव्य मूर्ती हे आणखी एक महत्त्वाचे आकर्षण आहे. मंदिराभोवती सुंदर बाग, फुलझाडे आणि नारळाची झाडे असून चालण्यासाठी स्वच्छ पायवाटा आहेत, ज्यामुळे परिसर अगदी शांत आणि रमणीय वाटतो. मंदिराच्या परिसरातील जलतलाव हे एक खास आकर्षण असून येथे येणाऱ्या भाविकांचे लक्ष वेधून घेतो.
काय काढू घ्यायचं नाही फोटो.
या तलावामध्ये विविध प्रकारचे मासे बघायला भेटले. तर मित्रांनो, कोकणात येणं झालंच तर एकदा का होईना या मंदिराला नक्की भेट द्या.